आणि मस्त मजा येते असं बघ, बोरं तोडणं काढणं आणि जेवढा आनंद
पाय आवडते एक दोन वेळ ठीक आहे, पण नेहमी नेहमी मला आणता तुम्ही शेतामध्ये चांगलं नाही वाटत.
नाही.
म्हणजे चांगलं वाटायचं प्रश्न.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आता शेतामध्ये आलेलं आहे आपण, मस्तपैकी तूर वगैरे बघत आहे. तर थोडीफार जी आहे तूर चांगली वाटत आहे, कारण मागच्या बाहेरून बघितलं आपण तर पूर्ण असं खूप पातळ पातळ वाटत होती, म्हणजे जशी पाहिजे तशी हे नव्हती झालेली भरलेली. तर आता मस्तपैकी शेंगा लागलेल्या आहे चांगल्या, हे बघा, आणि छानपैकी दिसत आहे सर्व, अशी आलेली आहे. कारण मागच्या व्हिडिओमध्ये एवढी नव्हती बघा अशा प्रकारची, पण तरी थोडंसं जे आहे जनावरांसाठी मागच्या पण पाहिलं असेल आपण काट्यात तुडवायला आलतो, थोडंसं जसं पाहिजे तसं कमी झालेलं नाही आहे. काही काही ठिकाणी म्हणत नाही ज्या रोयानं वगैरे खाल्लेली आहे तिकडच्या साईडला जिथं रस्ता आहे त्याचा तिथं पॉईंटला मस्तपैकी आता शेंगा वगैरे तोडणं चालू आहे इकडं राधिकाच्या. तर मग राधिका दिसली नाही तर इकडे बघा, हे राधिका नमस्कार करशील एक वेळेस सर्वांना.
नमस्कार.
रस्ता चालू आहे इकडं. काय आणला शेतात नाश्ता करायला?
काही नाही, शेवचिवडा चांगला.
तर बघा अशा प्रकारची भेळच आणलेली तिनं, भेळ म्हणजे शेव चिवडा मुरमुरे.
नाश्ता करून आलो होतो ना आपण.
तर घरी चांगला नाश्ता केला आणि त्यानंतर निघालो.
हम्म.
आणि आज तुम्ही म्हणसाल आई दिसत नाही आहे, तर आई तुम्ही पाहिलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आई गेली होती गावाला लग्नाला, आणि म्हणूनच डायरेक्ट शेतामध्ये आलो आम्ही.
लग्न
थोडंसं तुरीच्या शेंगा दाखवतो तुझं तोडलेल्या.
जास्त नाही तोडले मी, मला तोडताच नाही, पोचट तोडलेलं आहे पण.
तर बघा अशा प्रकारच्या जे आहे हां तुरीच्या शेंगा तोडलेल्या आहे. आणि आज मस्तपैकी उकडणार आहे डबल आहे ना,
हो,
तर तोडल्या म्हणा एक दीड किलो तोडल्या. आणि इकडे कोण आहे, विनय पण आहे आपल्यासोबत.
एक दीड किलो नाही जास्त.
विनय इकडेच नमस्कार कर.
नमस्कार.
हां, तर विनयला पाहिलं असेल तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा. आणि विनय पण सोबत आलेला आहे तुरीच्या शेंगा बोरं खायला. आणि मस्तपैकी आता तुरीच्या शेंगा बोरं खाणार आहे ना, आणि सोबत नेणार आहे, कारण तुरीच्या शेंगा जास्त कच्च्या नाही खाऊ शकत, कारण त्याला आठवडाभर भाजी, त्याच्यानंतर सोले भात,
हो, सोले भात, सोले वांगे, सोले गोबी, सोले आलू <laughs> भरपूर येऊ शकतात.
खूप सारे. हां तर चालूच आहे मस्तपैकी. आता एक महिना पूर्ण येतेच जाणार आपला.
हम्म.
मग
मस्त वाटत आहे शेतात, ऊन लागत आहे पण आज.
ऊन लागत आहे, ऊन लागणार सांग, शेत आहे ना ते का ए सीमधलं किंवा घरात नाही बसणं आहे का.
हम्म.
फरकच पडतो पण
हम्म. फरक म्हणजे
घरच्यामध्ये आणि शेतामध्ये.
पण शेतीमध्ये कसं आलं ना तर शांत वाटते.
फ्रेश वाटत.
आणि जसं आपण म्हणतो सिटीमध्ये किरकिर राहते किंवा गाड्याचा प्रवासात हे राहते, आणि घरी पण तेच असते थोडंसं त्यामुळं.
हो. गावामधलं वाता वातावरण वेगळंच असतं ना.
आणि थोडंसं अंगावरती सावली दिसत असेल तुरीची आहे, कारण सावलीमध्ये बसावंच लागते, ऊन लागत आहे तर.
हो. तिथं गेलो असतो ना आपण बोरीच्या खाली.
आणि शेतामध्ये कसं शांत वाटते थोडंसं. आणि एखाद्या दिवशी आठवड्यातून यायलाच पाहिजे, कारण चांगलं वाटते आणि फ्रेश मूड होते.
हो. हो, ते तर आहेच.
आणि एकांतात आल्यावर वाटते सर्व, आहे ना का?
हं. हो. शेंगा घ्यायला तर बोरं घ्यायची ना.
तर बोलं बोरं घ्यायचे आम्हाला आणि तिकडं पण जायचं आहे, तर दुसऱ्या शेतात पण जाणार आहे.
हं.
तिकडे गहू हरभरा पाहायला भेटणार आहे आपल्याला. <clears throat> चला निघायचं मग तिकडं. आम्ही आलेलो इकडं बोरीच्या झाडाखाली, मस्तपैकी बोरं आहे तिकडे लागलेलं, पाहिलं असेल तुम्ही. आणि गोड आहेत बोरं, गोड आहे ना का?
हो, एक नंबर.
आणि मस्त पाहिलेलं आहे मी, कारण थोडंसं म्हटलं शेंगा झाल्या आणि आता बोरं घ्यावं त्याच्याच पण इकडं. आणि विनय पण वेचतच आहे इकडं. तर या सर्वजण बोरं खायला
छान आहेत पण. बरं.
मस्त आहे तर खूप छान, आणि दिसायला पण दिसत आहे तर बघा. आणि गावरानी बोराची चवच वेगळी असते, आंबट गोड मस्तपैकी. छान आहे. आणि इकडे बोरं म्हटलं की रावलं जातच नाही, कारण आठवड्यातून एक दिवस भेटतो, तर शेतात यावं लागते मस्तपैकी. आणि विनय पण इकडे तोडू लागत आहे. तू जमा केले का काही, सापडले का तुला?
हो.
बघू दे, दाखव,
हो.
घे खिशे भरून सर्व पुरले पाहिजे आपल्याला.
<laughs> याच्यात टाक.
आणि शेंगाची थैली आहेच, त्यामध्ये पण टाकणं आहे.
ते पण घे जा.
मस्तपैकी बोर आहे आणि मस्त बोराचा आनंद इकडे घेणं चालू आहे, है ना ग?
हो, छान आहे.
तर शेती यासाठीच पाहिजे म्हणतात, कारण सर्व जे असतात शेतातले, जसं बोरं, शेंगा, रानमेवा आणि खूप सारं असते जे आपण बाहेरून विकत आणून पण नाही शकत, अशा पण वस्तू असतात, ते आपण शेतामध्ये जाऊन स्वतःच्या खाऊ शकतो.
रानमेवा म्हणतात ना.
आणि शेतामध्ये स्वतःच्या शेतामध्ये जाऊन खाण्याचा आनंद खूप वेगळा असतो, जे आनंद आपल्याला बाजारातून विकत आणलेल्या गोष्टीपासून भेटत नाही. तर असं पण असते बघा.
काकू इकडे या. पाय किती मस्त पाहिजे.
आणि मस्त मजा येते असं बघा, बोरं तोडणं, पाडणं.
आणि जेवढा आनंद आपल्याला खाण्याचा येतो आणि तेवढाच तो आनंद आपल्याला उत्साह असतो की बोरं वगैरे वेचणं, जमा करणं आणि घरी आणणं सर्व, आणि आठ दहा दिवस वाळू घालणं काही काही बोरासाठी, पाकातले बोरं करण्यासाठी.
हा हा
तर इकडे तेच चालू आहे, बोरं जमा करणं चालू आहे आणि मस्तपैकी बोराचा आनंद घेणं चालू आहे. मस्त आस्वाद घेणार आहे आता चांगले बोरं काय तर, आणि गोड आहे तर छानपैकी. तर बोरं घेतले, जमा केले आणि डायरेक्ट वरच्या शेतामध्ये आलेला इकडं. आणि आणखी शेंगा तोडणं चालूच आहे थोडंफार इकडे वरच्या शेतामध्ये शेंगा तोडा म्हटलं तर ठिकाणी जमा केलेला इकडं. आणखी परत तोडेल शेंगा कुठे ठेवले?
थोडंसं तोड.
अच्छा, वटाई करता येते का तुम्ही?
वाटा कशा
आणि थैली जवळपास भरत आलेली आता.
नाही हो, भरली नाही.
हां, आणखी वेळ आहे, एक दोन किलो झाले तरी, दोन तीन किलो झाले असं.
<laughs> बस झालं आपल्याला, एवढं नाही पाहिजे.
हे बघा अशा प्रकारचं मस्त आणि मस्त सर्व शेंगा बोरं झालेलं इकडे तोडणं.
हम्म.
आणि इकडे आलेला मी आता गव्हाच्या शेतामध्ये. गहू छानसा आहे, जवळपास लती चार पाणी झाले, तीन ते चार पाणी, आणि एक दीड महिना झालेला आहे गव्हाला. ॲक्च्युली मागं पुढे असते आठ दिवस आठ पंधरा दिवस असं देतात, जसं पाण्याच्या हिशोबानं असते तसं. आणि तुम्ही म्हणसाल तू शेती करतो का इकडचं, तर मी करत नाही, पण ॲक्च्युली तुम्हाला गिफ्टमध्ये सांगितलेलं आहे. त्या दिवशी शिवाजी महाराजचं गिफ्ट आलं होतं, तर ते गिफ्ट आलेलं होतं दादाला. तर आणि दादा आहे आणि आणून लहान्या भावाने दिलं होतं. तर लहाना भाऊ जो आहे योगेश, तोच इकडे शेती वगैरे करतो आणि छानसं पाणी वगैरे देतो, त्यांनी सर्व केलेलं आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल योगेशला आपल्या व्हिडिओमध्ये, नाही तर दिसणारच आहे तो पण आता एक दोन दिवसामध्ये आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू. तर बघा अशा प्रकारचं मस्त. आणि विशेष झालं तुम्हाला दाखवायचं तिकडे नाही शेतामध्ये, इकडं चालू आहे पाणी देणं नेमकंच झालेलं आहे. आणि तुम्ही बघत असाल तर थोडंसं ओला ओला वाटत असेल गहू, हे जे पाणी दिसत आहे ना हिरवगार दिसत आहे आणि जमीन जी आहे ती ओली ओली आहे. एक दोन दिवस झाले पाणी येऊन आणि मस्त वाफे पाडलेले आहे पूर्ण शेतातनी. इरिगेशनचं शेत म्हणतात, छान दिसत आहे इकडं, यायला मजा पण येते. आणि तिकडं केलेलं आहे मचांग, गाडीवरती मचांग दिसत असेल तर तिकडेच आपण जात आहे मचांग बघायला. बघूया मचांग कसं असते. तर ॲक्च्युअली ते साधं सिंपल त्यांनी केलेलं आहे. आता शेवटी आलो होतो इकडं गव्हाच्या शेतामध्ये, तर इकडे संभार पण तोडलेला आहे.
हो,
बघू रे संभार. तर मित्रांनो हा बघा संभार चांगला आहे. कोणी कोथिंबीर म्हणते, कोणी सांबार म्हणते. तर तुमच्या इकडे काय नाव आहे तर नक्की सांगा कमेंटमध्ये, आम्हाला पण समजेल.
तेच म्हणतो त्याला सांबार आणि कोथिंबीर.
हां, कोथिंबीर नाही, काही इकडे वेगळं पण नाव असतात, तर जेणेकरून सहसा दोनच नाव असतात.
हो. हां, शक्यतो दोनच.
मस्तपैकी गहू आहे इकडं. आणि तुम्ही पाहिला असेल आता चेहरे पूर्ण सुकलेले आहे.
हम्म.
आलो तेव्हाचा चेहरा आणि आताचा चेहरा दोन तासामध्येच असंच आहे.
दोनच तास झाले ते आपल्याला.
तर बाकीचं कसं, हां कसं शेतीमध्ये करायचं, कसं दिवस रात्र पाणी द्यायचं आणि निंदाचं हे ते काम चालूच राहतात.
बाकीचे कसे कष्ट करत असते शेतकऱ्याचं. हां, अवघड आहे काम शेतकऱ्याचं.
आणि असते तसं वातावरण वगैरे असलं सोबत असलं तर होते तसं, पण ते वर्क वेगळे असतात.
आणि इकडं राधिका आहे सोबत आणि शेतामध्ये आहे.
हो.
तुला आवडते का असं शेतामध्ये यायला?
आवडते एक दोन वेळ ठीक आहे, पण नेहमी नेहमी मला आणता तुम्ही शेतामध्ये, चांगलं नाही वाटत.
नाही?
म्हणजे चांगलं वाटायचा प्रश्न नसते, पण नेमकं कुठं जायचं फिरायला, हॉटेलमध्ये जाऊ कुठं.
हां.
<laughs> तुम्ही नुसतं शेतात आणता दर रविवारी मला.
अरे आता शेत शेतीमध्ये जा, गार्डनमध्ये जा, त्यापेक्षा आपलं शेत गार्डन आहे मस्त बघा, असं गव्हाचं आहे. तू म्हणतं शेती बाहेर जायचं तर असते म्हणा इच्छा कोणाची असते.
हो. शेत बघितलं ना तर नेहमी नेहमी बोरिंग वाटतं.
नेहमी नेहमी शेतामध्ये चांगलं नाही वाटत असं पण असते.
हम्म.
तर एखाद्या दिवशी जावं लागते कुठं पिक्चर बघायला, शॉपिंगला, बाहेर हॉटेलमध्ये जेवण करायला.
हॉटेल हां. न्यायचं मग.
पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा हॉटेलमधलं जेवण चांगलं की आपल्या घरचं जेवण चांगलं लागते, आणि आपल्या जे असते काय म्हणतात शरीरासाठी कुठलं जेवण चांगलं, तर कमेंटमध्ये सांगा.
शेत
ते पण एक तुमच्यासाठी आहे. तुला काय वाटते?
नेहमी नेहमी मला नाही आवडत शेतामध्ये.
कुठं शेतामध्ये नेहमी नेहमी आवडत नाही.
नाही.
आणि काय हॉटेलमध्ये जेवायला आवडेल का नेहमी नेहमी?
आवडते.
आवडते नेहमी, आयतं भेटते म्हणून.
हम्म.
पण ते दोनच दिवस चांगलं लागते.
घरी स्वयंपाक करायचं काम नाही पडत ना.
हां, शेतामध्ये दोनच दिवस चांगलं असते, कारण घरचं जेवण घरचं जेवण असते.
हो. पूर्ण सूर्य आलेला आहे चेहऱ्यावर चमकत आहे.
ते शेतामध्ये सूर्य राहणारच आहे ना, ऊन आहे पूर्ण.
हम्म.
तर असं सर्व शेत वगैरे आहे आणि शेंगा तोडणं झालेलं आहे पूर्ण आता.
हो. आता घरी जायचं.
आता लगेच भूक लागलेली आहे चांगली, कारण तुम्ही पाहिलं असेल याच्या आधी डबे आम्ही सोबत आणले होते एक दोन दिवस.
<laughs> हो.
ॲक्च्युली आई पण नव्हती.
हां, आई पण नव्हत्या.
हां, आणि आई पण आता येण्यात असेल घरी आहे ना, तर त्यासाठी जायचं लगे, कारण स्वयंपाक पण केलेला नाही का केलेला आहे?
हो. केलेलं आहे.
स्वयंपाक पण केलेला आहे का नाही?
हो. आहे ना केलेलं.
आहे का?
हां.
तर घरी जायचं आहे, मस्तपैकी जेवण करायचं आहे, त्याच्यानंतर जायचं आहे मला बाहेर कारंजाला किंवा मग कुठं असं, कारण आजचा संडे आहे, आठवडी बाजार असते ना, तर त्यासाठी जायचं आहे, थोडंसं काम वगैरे आहे आणखी.
हो. हो.
तर मग जायचं तुला घरी,
हो. घरी जायचं ना आता.
कारंजाला जायचं?
करंजाला जाऊ. तुम्ही म्हणसाल तर ठीकच आहे, माझ्यासाठी चांगलंच आहे.
कारंजाला जायचं? कारंजाला कशाला?
पिक्चर बघायला, शॉपिंग करायला.
तर बघूया, जर झालं तर जाऊच आपण, नाही झालं तर नेक्स्ट वीकला, पुढच्या आठवड्यातनी बघूया.
हो. पुढच्या.
तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.
बाय.